नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज काही पॉलिटीचे क्वेश्चन बघणार आहोत. भारत हा प्रजासत्ताक देश आहे. पंधरावा प्रश्न, जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला देश कोणता? तर भारत. सोळावा प्रश्न, भारतीय राज्यघटनेत सुरुवातीस तीनशे पंच्याण्णव कलमे व आठ परिशिष्टे होती. प्रश्न सतरावा, घटनेच्या कितव्या कलमानुसार जम्मू आणि काश्मीरला खास दर्जा देण्यात आला आहे? तर तीनशे सत्तर. प्रश्न अठरावा, राष्ट्रीय आणीबाणी कोणत्या कलमाद्वारे पुकारली जाते? तर तीनशे बावन्न. एकोणावीसवा प्रश्न, घटना समितीने भारतीय राज्यघटनेत उद्देशपत्रिका ही कल्पना कोणत्या देशाकडून उचलली? तर अमेरिका. विसावा प्रश्न, सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी घटना समितीने सरनामा मंजूर केला, तो कोणी लिहिला होता? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. एकविसावा प्रश्न, घटने घटनाकारांनी कशाला घटनेची गुरुकिल्ली मानलेली आहे? तर सरनामा. व्हिडिओ आवडल्यास.